लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अगस्ती ऋषींच्या पायी पालखीचं सोहळ्याचं टाळ मृदुंगाच्या तालात विठू नामाच्या गजरात आज अकोलेतून आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरकडे मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रस्थान झालं. आमदार डॉक्टर किरण लहामटे, योगी केशवबाबा चौधरी, ॲडव्होकेट के.डी. धुमाळ यांच्या शुभहस्ते अगस्ती महाराजांच्या पादुकांना अभिषेक पार पडला. त्यानंतर पूजा व आरती झाली. यावेळी अगस्ती ऋषी मंदिरात वारकरी भजन पार पडलं. प्रवरा नदीपात्रात पादुकांना अभिषेक घालून पालखी सोहळा akole शहराकडे मार्गस्थ झाला. पालखी सोहळा akole शहरात येताच akole नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सीईओ वाघ मॅडम आणि नागरिकांनी ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत केलं. याप्रसंगी भजन आणि फुगडी खेळताना विठुनामाच्या तालावर नाचताना वारकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. या पालखी सोहळ्यानं akole शहरात भक्तिमय वातावरण झालं होतं. सन 2010 पासून अगस्ती ऋषींची पायी पालखी पंढरपूरला जातीये. पालखी पंढरपूरकडे जात असताना वारीमध्ये महिला, पुरुष, लहान थोर, अबाल वृद्ध सर्वच वयोगटातील वारकरी बहुसंख्येनं उपस्थित होऊन मनमुराद आनंद लुटत असतात. यावेळी दीपक महाराज देशमुख, रामनाथ मुर्तडक, गणेश महाराज वाकचौरे, राजेंद्र महाराज नवले, किरण महाराज शेटे, चंद्रकांत महाराज चौधरी, शांताराम महाराज पापळ, हेमंत आवारी, रामहारी तिकांडे, नितीन महाराज देशमुख, सर्वेश महाराज बाळसराफ, ज्ञानराज महाराज पापळ, संकेत महाराज आरोटे, संदीप महाराज सावंत यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. पालखी सोहळा मजल दरमजल करत शनिवार दिनांक 5 जुलै रोजी पंढरीत दाखल होणार असून रविवार 6 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी भाविक विठ्ठलाचे दर्शन घेऊन माघारी फिरणार आहेत. akole टाइम्ससाठी तेजस सावळे, akole यांचा रिपोर्ट.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत अगस्ती महाराज आज अगस्ती महाराजांचं दर्शन घेऊन पादुकांचं पूजन करून पायी पालखी सोहळ्याची सुरुवात आज होते आहे. त्यानिमित्तानं सगळे श्रद्धाळू ज्यांच्या अगस्ती महाराजांवरती, परमात्मा पांडुरंगावरती श्रद्धा आहे, ती सगळे इथं उपस्थित आहेत. आणि आपण राजेंद्र महाराज नवले असतील किंवा केडी अण्णा असतील, असे सगळे सगळे ह्या अगस्ती महाराजांची सेवा करणारी सगळी भाविक भक्त इथं उपस्थित आहेत. आणि आता हा पालखी सोहळा मजल करत त्या दर्शनाला पंढरपुराला पोहोचणार आहे. च्या आदल्या दिवशी तिथं आपण सगळे पोचू आणि मग नंतर परत अगस्ती महाराजांकडे परत आपण परत हा पायी सोहळा परतीच्या प्रवासाला निघेल. परंतु हा सगळा जीवनामध्ये प्रत्येकानं अनुभवावा असा सोहळा आहे. तर या पालखीच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. सर्वांना या पालखी सोहळ्याच्या आणि येणाऱ्या देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरवर्षीच्या सोहळ्याप्रमाणे इथं आज आमदार साहेबांच्या आणि सर्व उपस्थित भाविकांच्या प्रेरणेनं हा सोहळा प्रस्थान करतोय. बरोबर 6 तारखेला एकादशी आहे आणि आपण सर्वांनी या प्रस्थानात आणि या वारीमध्ये सहभागी व्हावं, आनंद लुटावा. हा एक 15 दिवसाचा सोहळा आहे. हा आयुष्यातला अत्यंत चांगला सोहळा आहे, ज्या सोहळ्यामुळं अहंभाव गळून पडतो, सगळे जे दोष असतील ते दोष दूर जातात. म्हणून माझी आप सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या सोहळ्यात सहभागी व्हावं आणि एकदा पंढरपूरसाठी पायी सोहळ्यामध्ये सामील व्हावं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. अशा आणि
या दिंडीचं आयोजन कसं आहे, कोणत्या मार्गे जाणार आहे, कशा पद्धतीने नियोजन केले?
दर गेले 2010पासून अगस्ती महाराज पालखी सोहळा या सोहळ्याचं आपण आयोजन असं केलं आहे की इथून akole अगस्ती महाराजांच्या आश्रमापासून akole संगमनेर मार्गे, लोणी मार्गे नगरला जातो, नगर मार्गे करमाळ्याला जातो, करमाळ्यावरून टेंभुर्णी मार्गे पंढरपूरला हा सोहळा पार पडतोय. गेले 2010पासून हा सोहळा आपण येतो आणि अत्यंत चांगला, उत्कृष्ट शिस्तीचा आणि पर्यावरणपूरक आपण हा सोहळा आपण गेले 15 वर्षापासून साजरा करतोय. धन्यवाद.
भेटी लागी जीवा लागलीशी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. महामुनी महर्षी अगस्ती महाराज पायी पालखी सोहळा, श्री क्षेत्र अगस्ती आश्रम akole ते श्री क्षेत्र भुवे आषाढी वारीच्या निमित्तानं गेल्या 15 वर्षावरून अधिक कालखंडापासून मार्गक्रमण करतोय. देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब, त्याचप्रमाणे आज ज्यांची प्रस्थान सोहळ्याला उपस्थिती लाभली आहे आणि ज्यांच्या हस्ते पादुकांचं पूजन झालं आहे ते आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि अथांग असा जनसमुदाय प्रस्थानच्या निमित्तानं या ठिकाणी आलेला आहे. akole तालुक्यातील सर्व वारकरी भाविक भक्तांना माझी आग्रहपूर्वक प्रेमाची विनंती आहे की आपण बहुसंख्येनं पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. अतिशय शिस्तमय, अतिशय सर्व सुविधांयुक्त आपला पालखी सोहळा लौकिकास पात्र झालेला पालखी सोहळा आहे. आपण ज्याला जमेल तसं त्या त्या वेळेमध्ये येऊन पालखी सोहळ्याला भेट द्यावी आणि ज्याला शक्य आहे त्यांना पायी वाटचाल करावी अशी आग्रहपूर्वक. रामकृष्ण हरी.
महामुनी अगस्ती महाराजांचा पायपालखी सोहळा यंदाच्या 15व्या वर्षी मोठ्या थाटामाटाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी प्रस्थान ठेवतोय. आदरणीय अध्यक्ष ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आणि सर्व वारकऱ्यांच्या उपस्थित पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. पादुकांचा अभिषेक होऊन पालखी सोहळा निघाला. प्रवरेचं स्नान करून पालखी सोहळा पुढे येताना नगरपंचायतनं त्या ठिकाणी भव्यदिव्य स्वागत केलं आणि अगस्ती विद्यालयाच्या या सर्व ढोल पथकांनी त्या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात पालखीचं स्वागत केलेलं आहे. अकोला शहरातून पालखी पुढे जात असताना सर्व अकोलेकरांनी फुलांचा वर्षाव करून अगस्ती महाराजांचं स्वागत केलेलं आहे. असाच पालखी सोहळा पुढे सुगाव कळसला भोजनाकरता, सुगावला नाश्ता करता जाणार आहे आणि पुढे त्या ठिकाणी प्रवास करतोय. सर्व विद्यालयाचे पथकं छानपैकी ढोल पथकाच्या गजरामध्ये स्वागत करतायत. सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि तालुक्यातील सगळ्या वारकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती या निमित्तानं सर्वांना करतो. वरुण राजा कृपा करत आहे, शेतकऱ्याची कामं आटपत आहेत आणि म्हणून सर्वांनी पुढे पुढे यथावकाश पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
मोठ्या थाटामाटाच्या उत्साहामध्ये आज अगस्त्य ऋषी पायी पालखी सोहळा आज आपल्या आश्रमाहून प्रस्थान झालेला आहे आणि आत्ताच अकोल्यामध्ये मार्गक्रमण करत असताना पालखी सोहळा अकोल्यामध्ये पोहोचलेला आहे आणि मार्गक्रमण करत असताना दररोज दलमजल करत करत पंढरपूरकडे आपला मार्गक्रमण होत आहे. आज संध्याकाळी पहिला मुक्काम चिखली या ठिकाणी होत आहे. तरी संध्याकाळी आज हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार राष्ट्रीय धर्माचार्य हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं सुरसावे कीर्तन आपल्याला सगळ्यांना श्रवण करायला मिळणार आहे. या सर्वही कार्यक्रमांचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. महामुनी अगस्त्य महाराजांच्या पवित्र दरबारामधून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या समुदायानं त्या ठिकाणी सर्व वारकरी जातात. त्याच पद्धतीनं अकोला नगरीतून म्हणजे महामुनी अगस्त्य महाराजांच्या पवित्र दरबारातून हजारो वारकरी त्या ठिकाणी मार्गक्रमण करीत असतात. गेले 15 वर्षापासून अकोला या ठिकाणी अगस्त्य आश्रमातून ही सगळी वारकरी जात असतात. आम्ही वारकऱ्यांचा आनंद घेत असताना तो मार्गक्रमण करत असताना अकोला येथून संगमनेर मार्गे त्या ठिकाणी नगर मार्गे करमाळा, करमाळ्यातून पंढरपूर हा पायी पालखी सोहळा हजारोच्या जनतेनं म्हणजे सर्व वारकरी महाराज वृंद यांच्या समवेत कीर्तन, प्रवचन तथा सर्व भजनाच्या आनंदामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये ही सगळी वारकरी जात असतात आणि तो सगळा सोहळा akole नगरीला सुद्धा आनंद होतो आणि तो akole नगरीमध्ये आज उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. किरण महाराज असतील, दीपक महाराज असतील, आदरणीय राजेंद्र महाराज असतील आणि ॲडव्होकेट के.डी. धुमाळ साहेब असतील, या सगळ्यांच्या कुशलाच्या मार्गदर्शनानं आम्ही सगळे वारकरी या ठिकाणी मार्गक्रमण करत असतो आणि जात असताना याही वर्षी आपण सर्व मंडळी यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती. या निमित्तानं akole Sangamner विशेषतः akole तालुक्यातील सर्व आमचे सर्व पत्रकार मित्रमंडळी, विशेषत्वानं आमचे akole टाइमचे अमोलजी शिर्के असतील, मयूरजी भालेराव असतील, आज दिनांकाचे सर्व आणि सर्व पत्रकार सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी वारीला यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
माझं नाव गंगाधर रखमा वाकचौरे, राहणार कळस बुद्रुक, तालुका akole.
कमीत कमी मी 69 पासून सारख्या वाऱ्याच करतो. पंढरीची करतो, आळंदीची करतो, त्र्यंबकेश्वरला 2 वेळा जातो पायी
वर्षातून.
वर्षातून, आणि पैठणला पण जातो. अशी आजपर्यंत नुसत्या वाऱ्याच करतो, बाकी दुसरं काही करत.
अगस्तीचे विण्या.
अगस्तीचा विना दर 15 वड्याला अगस्तीला पोच करतो, दिंडी घेऊन येतो, बस एवढंच.
अगस्ती ते पंढरपूर विण्याचा विनेकरी.
हा, आणि पंढरीचा वारकरी, आणि कमीत कमी 3 वेळा काशी पायी दिंडी वारी केली.
आता किती वर्ष आहे तुमचं जात आहे?
हां, कुठलं हे ना, आता किती मग सांगितले मी, हा 69 पासून वारी करतोय.
69.
मग
तुम्हाला कसं वाटतं तिथं गेल्यावर?
तिथे गेल्यावर एकदम समाधान वाटतं.
समाधान.
हो, कळस पाहिला म्हणजे बास,
स्वर्ग सुख.
हो, स्वर्ग पोचल्यासारखं होतं.
माझं नाव देवराम नारायण वाकचौरे. मी माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक होतो, मुख्याध्यापक होतो. पण लहानपणापासून मला देवा म्हटल्यामुळं मला आता या वारकरी संप्रदायात देवासर या नावानंच ओळखतात, देवराम नारायण या नावानं ओळखत नाही. साधारणपणे मी जून 2016ला रिटायर झालो आणि तेव्हापासून या वाऱ्या करायला लागलो. त्यामध्ये प्रथम वारी माझी ही अगस्ती ते पंढरपूर ही वारी झाली आणि या वारीमध्ये जो आनंद मिळतो तो अगदी तो सुख सोहळा स्वर्गी नाही असं म्हटलं जातं त्याप्रमाणे. त्यानंतर मी या 9-10 वर्षाच्या काळात आळंदीवरून माऊलीबरोबर गेलो 2-3 वेळा. त्यानंतर महाराजांच्या दिंडीबरोबरसुद्धा 2-4 वेळा झाल्या. आणि अशा पद्धतीने सेवानिवृत्तीनंतर हा जो आनंद आहे तो आनंद मी दरवर्षी घेतो. यामध्ये वर्षातून त्र्यंबकेश्वर, त्यानंतर शिखर शिंगणापूर पायी आणि आळंदी अशा पद्धतीच्या वाऱ्या या वर्षातून माझ्या 4 होतात. आणि आता सध्या मी सर्वच निवृत्त आहे, शिक्षक आहे निवृत्त आणि घरातूनही निवृत्त आहे. हाच आनंद घेत मी आता फिरत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण मला जे काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्या.